भ्रष्टाचार पर लगाम लग सके, काले धन पर नकेल कस सके।
नरेंद्र मोदी यांनी देशाचं चलन बदलून थैली सम्राट, अतिरेकी, देशद्रोही आणि भ्रष्टाचाऱ्यांवर तर लगाम घातलाच, पण सोबतच भारताच्याच जंगलात फोफावणाऱ्या नक्षली चळवळीलाही सुरुंग लावलाय. कारण जंगलातल्या मातीत पुरून ठेवलेली काळी रक्कम आता त्याच माती मोलाची झाली आहे.
या खंडणीचा बहुतांशी भाग हा त्यांनी डम्प्सच्या स्वरूपामध्ये जंगलात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी तो गाडून ठेवलेला असतो. पहिले जो पैसा डिसेंट्रलाइज्ड अवस्थेत डंप व्हायचा तो आता थोडासा सेंट्रलाइज पद्धतीनं डंप झालेला आहे. मोठ्या प्रमाणात तो पैसा डंप झालेला आहे आणि जंगलांमधून झालेला आहे. आणि जंगलामध्ये अनेक त्यांचे लोकेशन्स असतात आणि त्याप्रमाणे ते आयडेंटिटी मार्क्स हे त्याची एक वेगळी पद्धत आहे, त्याप्रमाणे स्टीलच्या डब्यामधून आणि कंटेनर्समधून ते डंप करून ठेवतात पैसे.
20 राज्यांच्या 203 जिल्ह्यात फोफावलेली नक्षली चळवळ एका वर्षात सुमारे 140 कोटींची काळी माया जमवते. धनदांडग्यांना लुटून आणि खंडणी वसूल करून ही माया जमा केली जाते. या काळ्या मायेचा वापर शस्त्रास्त्रे, दारुगोळ्यासाठी होतो. काही पैसा वाहनांच्या खरेदीसाठी तर काही पैसा चळवळीच्या प्रसिद्धीसाठी. त्यात 500 आणि 1000च्याही नोटा असतातच.
त्यामुळे त्यांचे जे काही छुपे समर्थक आहेत त्यांच्या मदतीनं आणि किंवा समजा बिझनेसमॅन कम्युनिटीमध्ये जर कोणी त्यांचा आणखीन समर्थक असेल त्याच्या मदतीनं थोडे बहुत पैसे ते काळ्याचे पांढरे करून पुढे वापरायची आपल्याला शक्यता अजिबातच नाकारता येणार नाही. परंतु या निर्णयामुळे मात्र त्यांचा सध्याच्या आर्थिक व्यवहाराला मोठ्या प्रमाणावर प्रतिबंध झालेला आहे आपल्याला निश्चितपणे म्हणता येतं.
आतापर्यंत नक्षली चळवळीला नेस्तनाबूत करण्यासाठी शेकडो सैनिकांनी आपलं रक्त सांडलं, पण नरेंद्र मोदींच्या एका निर्णयामुळे एकही गोळी खर्ची न घालता, रक्ताचा एकही थेंब न सांडता नक्षल्यांचा आर्थिक गळा घोटला गेलाय.
काळधन असणाऱ्या इतर लोकांसारखेच माओवादी सुद्धा आपल्या ह्या पैशाला व्हाईटमध्ये कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न करणार आहेत. मात्र एक गोष्ट नक्की आहे की माओवादी आंदोलनाला या पावलाचा नक्कीच मोठा फटका लागणार आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह सरिता कौशिक, ABP माझा, Nagpur.